प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव येथील भाजप पदाधिकाऱ्यांकडून वेल्डिंग कामगारास जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण. वेल्डिंगचे काम करण्यासाठी गेलेल्या मजुरास जातीवाचक शिवीगाळ करून हत्याराने मारहाण केल्याची घटना केडगाव लिंक रोडवर नऊ सप्टेंबर रोजी घडली. या प्रकरणी रणजित देवराम वैरागर, वय वर्षे एकोणचाळीस, राहणार लालटाकी, बारसकर कॉलनी यांच्या फिर्यादीवरून गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी भाजप पदाधिकारी निलेश सातपुतेसह आठ जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश सातपुते, राजेंद्र सातपुते, निखिल सातपुते, महादेव सातपुते, अर्चना सातपुते, सुनीता सातपुते, गणेश कोतकर आणि नांगरे, पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार केडगाव यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी वैरागर हे नगरसेवक विजू पठारे यांच्या ऑफिसवर वेल्डिंगच्या कामासाठी गेले होते. फिर्यादी वेल्डिंगचे काम करत असताना आरोपी लाकडी दांडके, लोखंडी रॉड, धारदार हत्यार घेऊन आले. तू इथे कुणाला विचारून काम चालू केले, तुझे नाव काय आहे, असे विचारले असता फिर्यादीने मी नगरसेवक विजू पठारे यांच्याकडे काम चालू केल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपीने फिर्यादीला शिवीगाळ केली. तुम्ही मला शिवीगाळ का करता, जे काही असेल ते मालक पठारे यांना सांगा, असे फिर्यादीने सांगताच आरोपीने फिर्यादीला मारहाण केली. जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास पोलीस उपअधीक्षक अमोल भारती करत आहेत. दरम्यान या घटनेत यापूर्वी सातपुते यांच्या फिर्यादीवरून विजय पठारे आणि इतरांवर गुन्हा दाखल झालेला आहे. घटनेनंतर सतरा दिवसांनी विरोधी गटाची फिर्याद दाखल झाली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.